परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठीच्या चौथऱ्याच्या कामाचं भूमिपूजन तसेच सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते झालाय. अनेक संघर्षातून तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी होतीये. नगर शहरवासियांसाठी ही अत्यंत आनंदाची बाब आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या वैभवात भर पडेल अशा भव्यदिव्य पद्धतीनं या पुतळ्याची उभारणी करण्यात यावी. इंदू मिल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारक उभारणीला वेग देण्यात येत असून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या स्मारकाचं काम पूर्णत्वास नेण्याबरोबरच भीमा कोरेगाव या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारला जाणार आहे. अहमदनगर शहरात भव्य दिव्य बुद्धविहार उभारणीसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही मंत्री संजय बनसोडे यांनी दिली.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाला बाबासाहेबांचाच मुलगा त्या ठिकाणी आला पाहिजे हे भूमिका घेतल्यामुळं सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी मी सोडून भैयांच्या आदेशानुसार या ठिकाणी मला येता आलं. आणि खरंच मला ना कमिशनर साहेब खूप आनंद झाला. अनेकांचे मनोगत मी ऐकले, त्यांच्या मनोगतातून सांगण्यात आलं, मी मराठवाड्यातला आहे, मी नामांतरित चळवळीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी वावरत होतो. आम्हाला सुद्धा जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरला नामांतर त्या ठिकाणी मिळालं. एवढा संघर्ष आम्हाला त्या ठिकाणी करावा लागला होता आणि म्हणून त्या भूमीतून मी त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा तब्बल वीस वर्ष या ऐतिहासिक नगरीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी तुम्हाला बसवा बसवायला संघर्ष करावा लागला. आणि संघ संग्राम भैया, त्यालाही नशीब लागतं आणि ते तुमच्या नशिबात होतं, कारण संग्राम भैयाच्या सहकार्यानं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि पुतळा समितीच्या सहकार्याने आज हा पुतळ्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे. कारण ही भूमी कारण बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, ही पवित्र भूमी आहे. आणि म्हणून मी गायकवाड साहेबांचं भाषण ऐकलं, कारण भीम सैनिकाच्या संघर्षाला यश त्या ठिकाणी आलेलं आहे. थॉट्स ऑफ पाकिस्तान इथंच आयुर्वेदिक कॉलेजच्या कॉलेजमध्ये थांबून बाबासाहेबांनी ते लिहिलं आणि असे अनेक किस्से, अशा अनेक अनुभव, अनेक सह्याचे पुस्तकं इथं त्या ठिकाणी आढळतात.
आणि हे सगळा संघर्ष हा बऱ्याच वर्षापासूनचा होता. त्यामध्ये आपल्या सर्वांना ज्ञात आहे, तिथं पूर्वी रहिवासाकरता कोण होतं, नंतर त्याचं व्यावसायिकदृष्ट्या त्या जागेचं तिथं व्यवसायकरण देखील झालं. आणि म्हणून गायकवाड साहेब तुम्ही जो उल्लेख केला की माझी मागणी होती की मोठ्या ठिकाणी करू, की त्याचं कारण असं होतं की जागा मोठी पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबरीनं चांगलं एखादं गार्डन त्या परिसरामध्ये असलं पाहिजे, लँडस्केप झालं पाहिजे. आणि तिथे एक चांगल्या प्रकारचं बाबासाहेबांनी जसं तुम्ही एक उदाहरण सांगितलं की थॉट्स ऑफ पाकिस्तान जे पुस्तक लिहिलं, तसे अनेक ग्रंथ हे बाबासाहेबांनी विचाराच्या माध्यमातून मांडलेले आहेत. आणि म्हणून असे अनेक ग्रंथ ती लायब्ररी एक वाचनालय तिथं असलं पाहिजे अशी आमची एक संकल्पना होती. आणि म्हणून आमचा आग्रह होता की इथल्या ऐवजी दुसरी जागा आपण निवडली पाहिजे. त्याच्याकरता बनसोडे साहेब, आम्ही जसं तुम्ही मागच्या आघाडी सरकारमध्ये जसे मंत्री होता त्यावेळेला तुमच्या बरोबरीनं दत्तामामा भरणे देखील एक खात्याचे मंत्री होते आणि त्या खात्याची जागा एक मोक्याची जागा ही आमच्याकडे शहरामध्ये होती. आणि म्हणून आम्ही त्या खात्यामध्ये पत्रव्यवहार देखील केला की त्याची जागा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्याकरता ती जागा मिळावी. त्याची बैठक देखील लागली होती. पुरवणी मागण्यामध्ये देखील तो खरं तर आपण ते सगळं प्रस्तावित केलं गेलं होतं, पण समितीने ठरवलं की पुतळा होणार तर त्याच जागेमध्ये होणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी नगर शहराचं वैभव वाढवण्याचं काम माननीय आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातून आणि जे सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांच्या लढ्याला आज यश आलेलं आहे अशा सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. मला विश्वास आहे की हा पुतळा उभारत असताना याला गतीही मिळेल आणि जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून या पुतळ्याला लागणारा सर्व परिनिधी आमदार साहेबांच्या मागणीनुसार जिल्हा नियोजनमधून देखील देण्याची तयारी माननीय पालकमंत्री महोदयांच्या वतीने मी आपल्याला देतो. ही आमदार संग्राम जगतापांची संकल्पना आपण महानगरपालिकेच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील अवघ्या एक वर्षामध्ये मला वाटतं काम पूर्ण झालं आणि हे देखील आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातूनच वर्षभरात हे काम आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि नगर शहरामध्ये एक वेगळं वैभव या ठिकाणी मिळेल.
यावेळी औरंगाबाद येथील गायक अजय देहाडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला गेला.
या भीमगीतांवर राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे, आमदार संग्राम जगताप, महापालिका प्रशासक तथा आयुक्त पंकज जावळे यांच्यासोबत भीमसैनिकांनी एकच जल्लोष केला. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे पदाधिकारी, महिला आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.